बीडच्या आकाच्या मर्जीतला अधिकारी एस I T मध्ये. एस I T मधील महेश विघ्ने आणि वाल्मिक कराड यांचा जवळचा फोटो. बीडच्या आकाच्या मर्जीतला अधिकारी जर एस I टीत असेल तर मग निपक्ष चौकशी खरंच होईल का? बीडचे आका म्हणून ज्यांचा वारंवार उल्लेख केला जातो त्याच बीडच्या आकाच्या मर्जीतला अधिकारी एस I टीच्या चौकशीमध्ये असल्याचा खळबळजनक आरोप दमानिया यांनी ट्विट करत केला आहे. त्या फोटोची सुद्धा चर्चा सध्या सोशल मीडियावरती होते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुख्य आरोपी सुदर्शन घुले आणि सह इतर आरोपी यांना अटक सुद्धा करण्यात आली आहे आणि त्या सगळ्या आरोपींना पोलीस कोठडी सुद्धा आता ठोठावल्याचं पाहायला मिळतंय. पण वाल्मिक कराडचा एस I T अधिकाऱ्यासोबत जो फोटो आहे तो फोटो शेअर करत तपासावर थेट प्रश्नचिन्ह अंजली दमानिया यांनी उपस्थित केल्याचं पाहायला मिळत आहे. मसाजोग येथील सरपंच देशमुख यांच्या हत्येप्रकरणी मुख्य आरोपी सुदर्शन घुले आणि इतर आरोपींना अटक करण्यात जरी आली असली तरी खंडणीसह त्या प्रकरणावरती ठपका ठेवण्यात आलेल्या वाल्मिक कराडला खंडणीच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा वाल्मिक कराड याला अटक करण्यात आली आहे. त्यांना स्वतः आत्मसमर्पण करत सीआयडीला सरेंडर केल्याचं पाहायला मिळत आहे आणि वाल्मिक कराडला सुद्धा अटक करण्यात आली. या प्रकरणी सीआयडी आणि एस I T अशा पद्धतीनं दोन्ही बाजूंना तपास यंत्रणा सुरू आहेत. पण सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी या तपासावरच एक मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित केल्याचं पाहायला मिळतंय. संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास करणाऱ्या एस I T मध्ये महेश विघ्ने कसं काय असा सवाल त्यांनी थेट केला आहे. बीड जिल्ह्यातील पोलिसांना एस I टीत घेतलं तर ते कसे चौकशी करतील? ही पोलीस वाल्मिक कराडला नमस्कार करणारी माणसं आहे. या प्रकरणी निष्पन्न चौकशी करण्याची बाहेरील अधिकारी नेमावे अशा पद्धतीची मागणी पाहायला मिळते. या शासनाचं डोकं ठिकाणावर आहे का असा सुद्धा सवाल थेट अंजली दमानिया यांनी उपस्थित केला आहे. बीडचे अधिकारी बीडच्या बॉसची निपक्ष चौकशी करणार का असा सवाल त्यांनी केला आहे. त्यांनी सरकार आणि एस I टीच्या नावाखाली धुळफेक करत असल्याचा गंभीर आरोप सुद्धा केला आहे. वाल्मिक कराड आणि एस I T मधील अधिकारी महेश विघ्ने यांचा एकत्रित फोटो सुद्धा अंजली दमानिया यांनी सोशल मीडियावरती शेअर केला आहे आणि या सगळ्या गोष्टींवरती प्रश्नचिन्ह कुठेतरी उपस्थित केल्याचं पाहायला मिळतंय. बिंदू नामावलीप्रमाणे जिल्ह्यातील अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याबाबत त्यांनी पुन्हा आवाज उठवला. बीड जिल्ह्यात एकाच जातीचे अधिकारी शिक्षक कसे काय आहेत असाही सवाल त्यांचा होता. त्यावेळी त्यांनी पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यावरती जहरी टीका केल्याचं पाहायला मिळतंय. मात्र अंजली दमानिया यांनी जी माहिती ट्विट करत शेअर केली आहे तर ही खळबळजनक माहिती असल्याचं पाहायला मिळतंय. एस I T मध्ये जो अधिकारी आहे तोच अधिकारी वाल्मिक कराड सोबत त्याचे फोटो सुद्धा आहेत आणि जर हे असं असेल तर मग या शासनाचं डोकं ठिकाणावर आहे का? एस I T निपक्ष चौकशी करतील का? अशा पद्धतीचे बरेच प्रश्न त्यांनी उपस्थित केल्याचं पाहायला मिळत आहे. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत येणार आहे, त्यासाठी ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.